हॅलो. हॅलो.
हॅलो. हा.
हां ताई, तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता ना?
हो, करायचं होतं की.
मग केला का तुम्ही?
नाही ना, तुम्हालाच मेसेज टाकला तर परत नाही मी कोणाला बोलले.
हां, कारण तुमचा तो मेसेज पाहिला मी, पण काय रोजचे एवढे अनुभव ना, मग आज करेन रोज ठरवते, पण ते काय उशीरच होऊन जातो रोज.
हो की योग पण यायला पाहिजे ना.
अ?
योग पण यायला पाहिजे म्हणलं प्रत
हां, खरंच स्वामींची इच्छा असेल तेव्हाच सगळं होतं.
हो ना.
हां, हां. मग आता करायचं आहे का?
हो, बोलते की.
हां, कुठून बोलताय ताई?
मी पंढरपूरवरून बोलते.
नाव सांगायचंय का?
सांगते की, शोभा नागेश कुलकर्णी.
हां, म्हणजे आहे माझ्याकडे नाव, पण अ, कसं विचारलेलं बरं.
हम्म. हो ना.
हां. आता काय अनुभव आला ताई?
म्हणजे कसे सांगू का मी, म्हणजे कृष्णाची पण जास्ती भक्ती करते मी आणि स्वामींच पण करते.
अरे वाह! हां, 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 हां.
मग असं म्हणजे दो दोन्ही पण जास्ती म्हणजे हे करते ना, कृष्णाला पण खूप मानते आणि स्वामींची पण सेवा करते.
हां, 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 हां. अरे वाह!
हा, आणि आपल्या म्हणजे माझ्या हातामध्ये परडी पण आहे ताई.
म्हणजे?
परडी म्हणजे आम आई साहेबांची परडी, अंबाबाईची.
ओह! अरे वाह!
हा, मग त्याची पण म्हणजे ती माझ्या सासूबाईंची होती ती, आता म्हणजे सासूबाई वारल्यात आणि पूर्वीपासून जसं माझं लग्न झालंय ना, म्हणजे मीच करते सेवा.
अरे वाह!
मग ते कसं झालं की आता माझ्या मुलीला प असे लग्न मी लवकर केलं मुलीचं, म्हणजे माझी काही परिस्थिती एवढी नाहीये, साधारणच होती.
हं. हं. हां.
आमचे मालक थोडं व्यसनाच्या आरी गेलेले आहेत ना.
अच्छा. हां, हां, हां.
त्यामुळं म्हणजे लहान लहान मुलं वगैरे होते, माझी मेस होती, म्हणजे मी मेस करत होते डबे वगैरे.
हां, हां.
मग मी काय म्हणलं, आता दोन लहान मुलं आहेत, थोरली एक मुलगी होती आठवी मध्ये.
हां, हां.
तिचं मी काय केलं, लग्न लावलं.
हं, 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 हं.
आठवी मध्येच म्हणजे लग्न करून दिलं, छान असं स्थळ आलं. मग आज मुलींचं चांगलं होईल म्हणलं, ह्या मुलीचं लग्न झालं तर ह्या दोन मुलांना, एक मुलगा आणि एक मुलगी अजून एक होती.
हां, हं. हं.
मग शिक्षणाला हिचा हातभार लाग लागल लेकराचा.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरोबर वाटतंच.
हा, मला सपोर्ट होईल ह्या विषयी म्हणजे हे डोक्यात धरून मी आई साहेबांना दोन अशा चिठ्ठ्या केल्या आणि परडीमध्ये ठेवल्या.
हं. हं. हां.
म्हणलं हिचं मी करू दे का? हो नाही, असं दोन दोन टाकल्या होत्या.
हां, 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 हां.
मग त्या हो म्हणून आलं, मग मी काय केलं, आई साहेबांच्या नावावर परडी म्हणजे अंबाबाईच्या नावावर मी हो म्हणून लग्न लावून टाकलं तिचं.
अच्छा. हं. अच्छा. हां, हां.
हा, मग झालं तिचं लग्न वगैरे झालं.
हां.
पण ते लग्न झालं की तिला काय व्हायचं, दिवस जायचे आणि सहाव्या महिन्यातच असं म्हणजे बाळ सातवा लागला उद्या लागायचं म्हणलं की आज म्हणजे हे व्हायचं, खाली व्हायचं.
हं. हं.
हं.
असे सात वेळा झाले.
आई गं! बिचारी.
हो, खूप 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 टेन्शन आलं. म्हणलं सगळ्यांचं सगळं व्यवस्थित झालं, माझं का चुकलं का म्हणलं आई साहेबांना, मी का चुकीचं केलं का, माझ्या लेकराला असं का व्हायला लागलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग एक दिवशी आमच्या सासू सून सुनाबाईचं थोडं, तर सासू सून म्हणले थोडंफार एवढं तेवढं होतच असतं की.
होतच असतं. बरोबर आहे. हां.
मग थोडे दोघींची आमच्या काहीतरी अशी तक्रार झाली.
हं.
तक्रार झाल्यावर त्यांनी म्हणले की तुझ्या मुलीला लेकरच होणार नाहीत म्हणले रागात.
आई गं!
हो, असं म्हणजे
असं कुठली आजी बोलते का नातवंडांना?
नाही, वारल्या त्या आता मधी.
हां, हां.
पण तेव्हा तसं म्हणल्या की तुझ्या नात म्हणजे तुझ्या लेकीला लेकरच होणार नाहीत म्हणल्या, तिचा गर्भच वगैरे व्यवस्थित नाही म्हणल्या.
अरे, अरे, अरे!
हो, असं बोलल्या त्यांनी, म्हणजे थोडक्यात एक प्रकारचा श्राप दिल्यासारखंच बोलल्या हो.
हो, खरं आहे.
हा, होणार नाही. मग मला इतकं वाईट वाटलं ना, मग मी काय केलं आणि तेव्हा माझी मुलगी माझ्याकडे आली पण होती, दिवस गेलेले होते.
हं.
आज आणि आजी तसं म्हणल्या आणि दुसऱ्या दिवशी तिचं बाळ वारलं.
हं. आई गं!
हम्म. मग मी इतकं वाईट वाटलं ना मला. मग मी नंतर ते दवाखान्यात अजून त्यांच्या बाळाला घ- म्हणजे न्यायचं होतं अजून ते पोराला वगैरे.
बापरे! हं, हं.
मी काय केलं, घरी आले आणि आई साहेबांसमोर इतकं रडले.
हं.
म्हणलं माझ्या लेकराला असं का होतंय म्हणलं, दरवेळेस तुम्ही अशी का परीक्षा घेताय म्हणलं, तुम्हाला लेकरं बाळ असं सगळे पाहिजे म्हणून तुम्हाला मी सेवा करते ना म्हणलं.
हं. हां, हां. हं. हां, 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 हां.
मी काय केलं, रागामध्ये सगळे देव घेतले आणि एका मोठ्या पेटीमध्ये बंद केले.
हं. हां.
बंद करून अगं त्याला कुलूपच लावून टाकलं रागात. म्हणलं जेव्हा माझ्या लेकराला लेकरू होत नाही तोपर्यंत मी तुमची पूजाच करत नाही म्हणलं.
हां, हां. हां, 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 हां.
मग असंच म्हणजे झालं तो एक म्हणजे माझा थोडक्यात माझा छोटासा अनुभवच होता तो एक. आणि मग मी बंद करून ठेवले ना, आणि मग असे दोन तीन वर्ष गेले.
बरोबर. हं. बापरे! हां.
तीन वर्ष मग असे इतर लोक कोणी पण यायचे, पाहुणे रावळे वगैरे यायचे, म्हणायचे तू असे बंद देव करून ठेवलेत, मग तुझ्या मुलाला त्रास होईल, मुलगी दिल्या घरी गेलेली असती,
हं. हां, हां, हां.
हा तुला चुकीचं होतंय. मी म्हणलं मी मुलीला शाळा शिकवले, मुलाला शाळा शिकवली, मुलीला कपडे घेतले, मुलाला पण घेतले, मला मुलगा मुलगी असं काही दोन भेदभाव नाही.
हं. भेदच नाही. हां.
हो, मी दोघांना पण म्हणजे करते ना म्हणलं.
हां.
तर मग त्याने मग असं सांगितलं की मी कुणाचं एवढं मनावरच घेत नव्हते जास्ती करून.
हां, हां.
मग असं मी एक दिवशी अशी दारात बसले आणि एक वाईट वाटायला लागलं, असं ऊन खूप होतं आणि आमचं पत्र्याचं घर होतं.
हं. हां, हां, हां.
देवाला तर आतमध्ये कोंडून ठेवले म्हणलं, पण देवांना किती त्रास होत असेल म्हणलं.
हां, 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 हां.
मग रडू यायला लागलं मला. मग रडत बसले तेवढ्यात आमच्या एक नणंदबाई आल्या आणि त्यांनी म्हणल्या असंच येऊन बसल्या का ग शोभा, काय झालंय म्हणल्या.
बरोबर आहे. हं. हं, हं.
म्हणलं नाही हो म्हणलं असं मी देवाला केलंय म्हणलं, मला खूप वाईट वाटतं म्हणलं, डोळ्यातनं मनानेच पाणी गळत म्हणलं.
हं.
मग अचानकच त्यांच्या अंगात आलं.
हां.
हां.
अंगात आलं ना ते त्यांनी म्हणायला लागल्या, तुझा एक प्रकारचा हा तोंडातनं म्हणजे शब्द गेलेला एक प्रकारचा नवस झालाय म्हणल्या, की माझ्या मुलं झाल्यावरच तुम्हाला मी बाहेर काढते म्हणून देवाला.
अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे मी रागाच्या भरात म्हणलं की मुलगा होऊ दे मुलगी होऊ दे, माझ्या लेकराला एक लेकरू झाल्याशिवाय मी देव बाहेर काढणार नाही आणि पूजा करणार नाही.
हो. हां, हां, हां.
मी बोलले होते देवाला.
हं.
त्या म्हणल्या तुझा हा एक नवस झालाय म्हटल्या, आणि तू आता तू लेकर म्हणजे तुझ्या मुलीला बाळ झाल्यावरच काढ म्हणल्या देवाला बाहेर.
हं. हां, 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 हां.
मग आठ सात झाले होते खाली तिचे, आठवा मग परत दिवस गेले.
हं.
मग मी सोलापूरला दबडे मॅडम म्हणून आहेत त्यांच्या ऍडमिट केलं आणि त्यांनी मॅडमला म्हणलं तुम्ही गॅरंटी देणार का बाळाची?
हां. हं, हां, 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 हां.
म्हणलं देतो की म्हणले, पण तुम्हाला इथंच राहावं लागेल म्हणले नऊ महिने.
ओह!
नऊ महिने मग त्या दबडे हॉस्पिटलमध्ये, कृष्णामाई हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट केलं नऊ महिने राह राहिले त्यांनी तिथं.
हां.
आणि मग तो कृष्णा झाला.
अरे वाह!
हा मग नंतर असं म्हणजे परिस्थिती नसल्यावर आम्ही भाड्याच्या रूम मध्ये राहत होतो.
हं. हां, हां, हां.
स्वामींचं पण जास्ती करत होते ना, म्हणजे देवाने आता आपल्याला कृष्णा दिला मुलीला, मग मग त्या कृष्णाला सव्वा महिना झाला आमच्या मुलीला, सव्वा महिना त्या मुलाच्या हातनं देव सगळे काढले, पूजा वगैरे केली,
हां, बरोबर. <chuckles> हं. हं. हं, हं, हं.
सगळं चालू झालं परत रुटीन.
अरे वाह!
तो आला.
बघ
आणि मी अशी घरात रोज झोपा झोपले ना, मी भाड्याच्या रूम मध्ये होते ना, मग स्वामींना असं म्हणायचं, स्वामी मला कधी घर व्हायचं, मला तुम्ही कधी घर देणार म्हणायचे.
हां, हां. हां, हां, हां.
स्वामींची म्हणजे आता सुद्धा मी रोज बोलते स्वामींना, झोपाच्या वेळेस म्हणते ये झोपायला स्वामी, आता सकाळी तुम्हीच उठवणार आम्हाला.
हां. <chuckles>
जेवताना म्हणते या स्वामी जेवायला, असं म्हणजे मी चहा प्यायला लागले की त्यांना अगोदर घेते नंतर मी घेते, म्हणजे असं माझ्या स्वामींची म्हणजे संवाद असतात माझ्यासारखे.
हं. हं. अरे वाह! <chuckles>
मग मी रोज म्हणजे असं झोपताना मी रोज म्हणायचे, स्वामी मला कधी देणार घर, मी किती वर्ष भाड्याच्या घरात राहायचं,
हं. हां, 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 हां.
तुमच्या लेकराला कोण नाहीये ह्या, तुम्हीच तुम्हीच माझा आधार, तुम्हीच आई वडील भाऊ सगळे तुम्हीच, मला वडील नाहीयेत भाऊ नाहीये,
हां, हां. आई गं!
बहिणीच आहेत आम्ही, आई पण वारली. मग स्वामींशी सगळं असं मी म्हणजे माझे सर्वस्व तुम्हीच म्हणायचे ना त्यांना.
अरे. हां, बरोबर आहे.
मग असं म्हणून मग मग असं ताई एक स्वामी भक्त आले बरं का आपल्या आयुष्यात, मी नाव घेत नाही.
हां, हां, हां. हं.
मग त्याने आपल्याला की नाही, मग असंच आम्ही तिथून भाड्याच्या घरात आम्ही तिथली रूम अचानकच अशी आम्हाला खाली करावं लागली तिथली, आणि आम्ही आमच्या मुलीच्याच घरी आलो राहायला.
हां, हां. हां, हां, हां.
आणि एक आम्हाला असे स्वामी भक्त गाठ पडले, म्हणजे थोडक्यात आपल्याला स्वामींनीच पाठवलं त्यांना.
बरोबर, बरोबर.
मग त्यांनी फार मला थोडेफार पैसे दिले बरं का, त्यांनी महागारी सुद्धा घेतले नाहीत ताई.
ओह!
हा, अजिबात घेतले नाही. त्यांनी थोडे पैसे दिले, मी थोडे फार पैसे फक्त स्वामींना म्हणलं मी कुणालाही मागू दे स्वामी, फक्त तुम्ही तिथं मला साथ द्या म्हणलं.
हां.
स्वतःची जागा घेतली ताई.
घेतली?
घेतली. स्वामींनीच पाठ स्वामींनीच पाठवलं.
अरे वाह!
मग ते स्वामी भक्तच होते आणि त्यांनी आपल्याला न नाव सांगता अशीच रक्कम दिली.
बापरे! किती दिली आणि?
हा, ते माझ्या आयुष्यातला खूप मोठा अनुभव. मी स्वामींना मागितलं आणि स्वामींनीच त्यांचा सेवेकरी पाठवला.
हं, हं. बघा.
हा, मग ते आता स्वतःची जागा पण झाली आहे आणि आता म्हणजे सगळं व्यवस्थित.
हं.
आणि आम्ही तुळजापूरला असंच ह्याला गेलो, तुळजापूरला देवाला गेलो. मला एसटी वगैरे सहन होत नाही म्हणले.
हां. हं.
मुलगी काय म्हणली माझी की आई तुला एसटी सहन होत नाही तर मी आपण रिक्षा करून जाऊ म्हणली.
हं. हां, हां, हां.
मग आम्ही तुळजापूरला गेलो, तिथं खूप गर्दी होती.
हां, हां, हां.
आम्ही द- गर्दी असल्यामुळं मला तिथे भरपूर दिवसांनी गेले होते मी, तीन चार वर्षानंतर.
हां.
आई मग गर्दी असल्यामुळे तिथं माझं काही व्यवस्थित असं लांबूनच आई साहेबांचं दर्शन आहे तिथं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हम्म, मग दर्शन झालं नाही मग तिथं खूप वाईट वाटलं मला.
हां, हां.
मग तिथं काय म्हणलं मी, असं सहजच तोंडातनं शब्द गेला, आई साहेब इथं तर माझं व्यवस्थित दर्शन नाही झालं म्हणलं तुमचं.
हां. हां, हां, हां.
मी आता अक्कलकोटला जाणार आहे म्हणलं, तिथं तरी तुम्ही दर्शन द्या ना, तुम्हीच म्हणता ना आई तुम्हीच वडील तुम्हीच,
हं. हां, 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 हां.
असं मी त्या आई साहेबांना म्हणले.
हां, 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 हां.
अक्कलकोटला आलो.
हां.
अक्कलकोटला आल्यानंतर आम्हाला तिथं भरपूर गर्दी होती आणि ऑनलाईन सोडायला म्हणलं तर एकेकांना सातशे रुपये घेतो म्हणले.
हं. बापरे! हां.
नंबर मधून मधून सोडायचं म्हणलं तर एकेकांना सातशे रुपये म्हणले. अरे बाप म्हणलं, मग एवढे कुठनं पैसे द्यायचे सगळे, आम्ही पाच सहा जणी होतो.
हं.
मग गप्प बसलो आणि मागच्या दरवाजाने गेलो आम्ही.
हं.
आमच्या ती दीदीने तिच्या मैत्रिणीला फोन लावला.
हं. हं.
मग म्हणले दीदीची मैत्रीण तुम्ही मागच्या बाजूने जावा म्हणले. मग मागच्या बाजूने आम्ही दरवाजातून आतमध्ये गेलो.
हं. हां.
स्वामी जी बघून इतकं वाईट वाटायला, दर्शन नाही काही नाही, गेट लावलंय, आपण मागून आलो, एवढ्या लांबून आलो, इतकं रडू यायला लागलं, डोळ्यातनं पाणी.
हं. हां.
म्हणलं तुम्हाला मला लेकरांना तुम्हाला घ्यायचं नाही का जवळ म्हणलं तुमच्या लेकरांना स्वामी म्हणलं.
हं.
इतकं वाईट वाट, इतकं म्हणजे म्हणजे डोळ्यातनं पटापटा पाणी गळायला ना, तेवढ्यात तिथले भटजी तिथले आले पुजारी आणि दर गेट उघडलं बघा,
हं. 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 हां.
जावा म्हणले दर्शनाला ताई.
हां, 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 हां.
डायरेक्टच असं दर्शनाला सोडलं मला त्यांनी.
बघा.
मग स्वामींचा तो एक म्हणजे छान अनुभव आला. एकदमच स्वामींनी जवळ घेतलं आणि आतमध्ये दर्शनाला गेले बघा.
हां. हां.
एक एक किती बारा तेरा रुपये माझ्या अंगाला असे चिटकून आले, कुणाचे आले मला माहित नाही.
अय्या!
आतमध्ये गेल्यावर दर्शन स्वामींनी मला, मी ते आणून तसेच कपाटात ठेवले.
बापरे!
तेव्हापासून मला काय म्हणजे अजून तरी काही कमी नाहीये, व्यवस्थित चालू आहे.
हो. अरे वाह!
आणि असं आता मी मुलाला ह्याच्यामध्ये अकॅडमीमध्ये घालायला लागले पोलीस भरतीसाठी.
हं. हां.
मग मी स्वामींना प्रश्न केला की स्वामी मी मुलाला घालायले बघा आता तुमच्या नातवाला तुम्ही सपोर्ट करा म्हणले ना.
हां, हां. हं. हं. हं.
माझे मंत्र वगैरे जप वगैरे करते ना मी.
हां, हां, हां.
काय लागले तर अक्षरशः असे दिव्यात त्यांचे दोन्ही पावलं आले.
बापरे! ते फोटो आहेत का तुमच्याकडे?
मग आहेत की मी आज आज सकाळी पण पाठवले होते ग्रुपला.
हां.
आणि मग मी ते बेगमपूरचे एक म्हणजे स्वामी भक्तच आहेत काका म्हणून.
हां, हां, हां. हां.
मग मग मी विचारलं की काका म्हणलं तुम्ही स्वामी भक्तच आहात म्हणलं, मला एक दिवशी असे वडाचं झाड दिसलं, स्वामी दिसले म्हणलं दिव्यामध्ये.
हं.
परत म्हणलं मला ह्याच्या वेळेस मी पूजा वगैरे केली, मंत्र केले आणि त्यांना प्रश्न घातला म्हणलं मी सोडू दे का त्याला म्हणून ऐका, तर त्यांचे असे पावलं आले म्हणलं.
हां, हां. हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
ताई तुमच्या मागे स्वामी समर्थांचा आशीर्वाद. आणि ताई मेन म्हणजे एक दिवशी मी पहाटे मी न चुकता मला साडेतीन वाजता बरोबर जाग येते, स्वामी मला उठवतात.
हं. हो ना, बघा साडेतीन ला?
हो. साडेतीन ला करेक्ट मला हलवून उठवल्यासारखं जागच येते.
बापरे! हं.
मग मी झोपतच नाही, मी बसूनच जागेवर जप म्हणते स्वामी समर्थ स्वामी समर्थ, फक्त एवढंच नाव घेते बरं का ताई मी.
आई. हां, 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 हां.
श्री स्वामी समर्थ एवढंच माझं असतं जास्ती, त्याच शब्दावर माझं जास्ती भर आहे स्वामींच्या.
बघा. हां, खरं आहे आणि तो षडाक्षरी मंत्र ना खूप महत्वाचाच आहे ताई.
उठले हम्म आणि मी पहाटे एक दिवशी असे उठले, पाच साडेपाच वाजले, तिथं म्हणजे आमचे शेजारी रानात वगैरे कामाला जातात ना बायका, त्या पण लवकरच उठतात.
हं. हं. हं, हं.
मग पाचला उठले, रांगोळी घातले, घरात चहा टाकायला म्हणून असं आतमध्ये आले, बाहेर परत जाऊन बघितले तर रांगोळी अशी माझी पुसली होती साडेपाच वाजता.
हं. हां. ओह!
कोणी माझी पुसली कोणी म्हणून मी शेजारच्या त्या ताईंना म्हणलं का का हो ताई म्हणलं तुम्ही माझी रांगोळी कोणी पुसली म्हणलं, कुत्रं वगैरे आलतं का इथं?
हं. हं.
नाही होत म्हणले, इथं कोण आहे, आपण दोघीच उठलोय म्हणले, कोणी नाही म्हणले. ते आपल्या चर्चेच्या मूडमध्ये म्हणले की तुम्ही नीट काढली नसेल असं तसं गंमत करायला लागल्या.
हं. हं. हां.
बरं म्हणले मी जाऊ दे म्हणून तो विषय तिथं संपला. आणि थोड्या वेळाने बघते तर त्या रांगोळीमध्ये तीन पावलं होती.
अय्या!
हा, मग ते
ताई असे फोटो काढायला पाहिजे हो लगेच तुम्ही.
हो ना, ते लक्षात नाही ना राहिलं माझ्या फोटो काढायचे. आणि शनिवार होता त्या दिवशी.
हं.
मग पावलं म्हटलं त्या त्या दिवशी माझी मुलगी शनिवारी रविवारी सुट्टी असली की माझ्या घरी येते.
हो.
मग ती आई मी आज शनिवारी नाश्ता घेऊन येते म्हणली, कृष्णाला सुट्टी आहे म्हणली शाळेला.
हां, हां, हां.
बरं ठीक, आली तिने लवकरच आली साडेआठ वाजता.
हां.
मग तिच्याशी मी असे बोलत बसले तेव्हा तिला मग आठवलं मला आज सकाळी असं झालं पहाटे.
हं. हं.
मग तिला सांगितलं की तिने पटकन आली मग आणि बघितले, अगं आई ह्याच्यात किती सुंदर पावलं उमटलेत म्हणली.
हं. हां.
मोबाईल आतमध्ये आणायला आली, तो तिचं बाळ कृष्णा खोडकर, त्याने पुसली रांगोळी.
हं. हं. हां, अच्छा. बघा.
मग तेव्हापासून मी असं म्हणजे काही जरी दिव्यात वगैरे दिसलं स्वामींचं काही जरी मला असं वाटलं की मी लगे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढत असते.
हं. हं.
मला सगळे म्हणले ना काढायचं असतं, ठेवायचे असते फोटो.
हां, हां.
राहून गेलं माझं तेवढं पावलांचं. मग बाकीचं आता दिव्या दिव्यामध्ये स्वामी समर्थ वगैरे दिसतात, भक्त दिसतात.
हं.
हं.
हां, हां.
पावलं दिसतात, कधी-कधी फुलं जास्वंदीचे, गुलाबाचे असे काही-काही दिसतात ना, मी तेच मोबाईलमध्ये ठेवत असते.
हो. हो. सुंदर पण. तुमचा अनुभव खूपच छान आहे ताई. मी शेअर करते हां.
हं. हो, हो, हो.
हां.
श्री समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.